जाहीर सभेतून शेतकऱ्यांची आई, बहीण, बायको, मुलगी आणि त्याच्या अंगातील कपडे आणि बुटापर्यंत अवहेलना करून ज्याने शेतकऱ्याची प्रचंड अवहेलना केली त्या बबनराव लोणीकर यांच्या विरुद्ध आज संग्रामपूर तालुक्यामध्ये प्रचंड रोष व्यक्त करण्यात आला. संग्रामपूर येथील बसस्थानक परिसरात आज बबन लोणीकर यांच्या प्रतिमेला अक्षरशः बुटांनी बदलण्यात आलं. यावेळी काँग्रेस नेते रामविजय बुरुंगले, स्वातीताई वाकेकर, संजय ढगे, अविनाश उमरकर, राजेंद्र वानखडे, शिवकुमार गिरी, तालुका अध्यक्ष सतीश टाकळकर, माजी सभापती गजाननराव ढगे, तेजराव मारोडे, मनोहरराव बोराखडे आदीसह काँग्रेस पक्षाचे तालुक्यातील अनेक पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस गगनभेदी घोषणा देत संबंधित आमदार बबनराव लोणीकर यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला.
विरोधी बाबा लोणीकरचं करायचं काय? शेतकरी विरोधी बाबण्या लोणीकरचं करायचं काय?
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.